असं कमी व्हायला लागलं, संपून जातील लोक.
भाऊ, आणखी एक सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपला नव्याण्णव दोन हजारला एक जी आर निघाला होता. आपल्या शासनाच्या तिजोरीमध्ये पैसा नव्हता, म्हणून शासनानं काय केलं, शिक्षण सेवक पद आणलं. आपले शिक्षक म्हणजे आता पवित्र क्षेत्र आहे, याच्यामध्ये शिक्षण सेवक पदांना ती, तीन हजार रुपयासाठी. आज शिक्षण सेवक हा जवळजवळ फक्त सोळा हजार रुपयामध्ये राबतो. आज त्यांची परिस्थिती फार भयावह आहे. आता शासनाच्या तिजोरीमध्ये दादा पैसे आहेत. आमचं मत काय आहे, शिक्षण क्षेत्र हे पवित्र क्षेत्र आहे, तर शिक्षण सेवक पद हे समूळ नष्ट करा आणि त्या शिक्षकांना, आता रिटायर्ड झालेल्या शिक्षकाला आपण वीस हजार मानधनावरती परत नियुक्ती देतो. मग शिक्षण सेवकांचं मत काय आहे की आम्हाला सव्वीस सोळा हजार रुपये देत आहे आणि तीन वर्ष आम्हाला राबावं लागतं आणि आमचा सगळा सगळ्याच गोष्टीतून नुकसान होतं. एखादा शिक्षण सेवक जर एक्सपायर झाला तर कोणताही लाभ त्याला त्या सव्वीस सेवेमधला मिळत नाही. मग आमची एक विनंती अशी आहे, एक तर शिक्षण सेवक पद एक वर्षासाठी करा आणि त्यांना कायम करा, आणि त्यांचा जो मानधन सोळा हजार आहे तो चाळीस हजार होणं गरजेचं आहे.
राजस्थानमध्ये, बिहारमध्ये पहिल्या वर्षीच ते परमनंट करतात आणि अडतीस लाख रुपये जो पगार आहे.
दादा, फक्त महाराष्ट्र आणि गुजरात हे दोनच राज्य राहिले की जिथं शिक्षण सेवक पद आहे आणि दुसरं नाही.
म्हणजे बाकीकडे कुठं नाही.
आणि केंद्र शासनाने जो परवाचा दोन हजार पंचवीसचा किमान वेतन कायदा काढलाय त्यामध्ये तेवीस हजार नऊशे ऐंशी हे किमान वेतन आहे. कमीत कमी वेतन हे तेवीस हजार नऊशे ऐंशी असावं कुशल कामगाराला, म्हणजे ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथं. आणि त्याच्यापेक्षा वर ज्या महानगरपालिका वगैरे आहेत तिथं त्यांनी सांगितले तेहतीस हजार ते पस्तीस हजार. पण आपल्याकडे कुशल कामगाराला तेवीस हजार नऊशे ऐंशीचा कायदा निघून सुद्धा आपलं महाराष्ट्र शासन मात्र सोळा हजार रुपये जे ज्ञानदानाचं कार्य करणार आहेत, जे भविष्यातली आपली महाराष्ट्रातली पिढी घडवणार आहेत, अशा शिक्षकांना मात्र शासन सोळा हजार रुपयाचं वेतन देते. म्हणजे अगदी वेट बिगाराला सुद्धा तेवीस हजार नऊशे ऐंशी आणि शिक्षकाला मात्र सोळा हजार. त्यामध्ये खूप मोठी तफावत आहे आणि याची खूप मोठी नाराजी आहे. आणि दादा, आपल्या माध्यमातून हा प्रश्न जर याला जर आवाज उठवला तर नक्की हा प्रश्न सुटू शकेल भाऊंच्या आणि तुमच्या माध्यमातून.
दादा, आमचा आमचा विश्वास आहे की आजपर्यंत गुरुजींनी तुमच्या सगळ्यावर विश्वास टाकलाय आणि तुम्हालाही माहिती आहे की गुरुजी काय करू शकतो. राजकारण तर नक्कीच करत नाही, पण आम्ही सगळे गुरुजी महाराष्ट्रातले तुमच्या पाठीशी आहोत. एक महत्त्वाचा निर्णय आता शासनाने घेतला की बीएलओतून बीएलओ हे काम अशैक्षणिक घोषित केलं, शासनानंच घोषित केलं की हे अशैक्षणिक काम आहे आणि हे शिक्षकांना द्यायचं नाही, असं सांगून सुद्धा महसूल विभाग आज बीएलओ.